देवेंद्र फडणवीस यांच्या सागर बंगल्याबाहेर अजय महाराज बारसकर यांचं ठिय्या आंदोलन सुरू आहे. वेळ न भेटल्यावरून त्यांनी बंगल्याबाहेर सध्या ठिय्या सुरू केलंय. मी बसूनच राहणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. देवेंद्र फडणवीस यांची अजय महाराज बारसकर हे भेट घेणार होती, मात्र वेळ न मिळाल्यावरून त्यांनी ठिय्या सुरू केलंय. सागर बंगल्याबाहेर अजय महाराज बारसकर यांचा ठिय्या आपल्याला पाहायला मिळतोय. पोलीस प्रशासनामध्ये आणि त्यांच्यामध्ये सध्या चर्चा देखील सुरू आहे. तर अजय महाराज बारसकर यांना आता पोलिसांनी ताब्यात घेतलंय. आताची आणि या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येते. सागर बंगल्याबाहेरून आता अजय महाराज बारसकर यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. मी इथेच बसून राहील असं देखील अजय महाराज बारसकर हे म्हणाले होते. मात्र आता त्यानंतर पोलीस प्रशासनाने अजय महाराज बारसकर यांना ताब्यात घेतलंय. आताची आणि या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येते. अजय महाराज बारसकर हे देवेंद्र फडणवीस यांना भेटणार होते, मात्र वेळ न मिळाल्यावरून त्यांनी सागर बंगल्याबाहेर ठिय्या आंदोलन सुरू केलं होतं आणि त्यानंतर कुठलीही निवेदन किंवा कुठलीही आंदोलन आंदोलनाची मागणी न केल्यावरून हे अचानक आंदोलन सुरू केलं होतं. आता यावरून पोलीस प्रशासनाने बारसकर यांना ताब्यात घेतलंय. आताची आणि या क्षणाची सर्वात मोठी बातमी अजय महाराज बारसकर यांच्या संदर्भातली म्हणावी लागेल.
आपल्या भागातील महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सूर्योदय न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आणि तुम्ही जर आमच्या बातम्या फेसबुकवर पाहत असाल तर आजच आमच्या फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि फॉलो करा.